प्रथमतः ही निवडणूक गल्लीची आहे की दिल्लीची आहे हे समजणं पुढच्या व्यक्तींना महत्त्वाचं आहे. पूर्ण लोकांनी विचार केला पाहिजे की आपण देशासाठी निवडणूक करतोय की तालुका पातळीवर पंचायत समिती चालू आहे की ग्रामपंचायत चालू आहे. वास्तविकता खासदारांची कामं काय असतात हे आजपर्यंत आपल्या कुणालाही माहिती नाही. आज देश कुठे चालला आहे आणि आपल्या तालुक्यातलं राजकारण कुठं चाललं आहे हे जर लक्षात आलं तर सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या लक्षात येईल की आज देश कुठं चाललेला आहे. आज काय झालं आहे, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी उघडून पाहिलं ना, हवा नुसती हवा भरली. ही हवा कोणीतरी टाचणीने फोडायची गरज आहे. सुज्ञ मतदार याचा विचार करतात. असो, मी त्यांच्यावरती टीका करायची नाही मला, कारण माझा तो पिंड नाही आहे. परंतु या ठिकाणी आज देशामध्ये 10 वर्षामध्ये किती बदल झाले हे आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. PM किसान सन्मान योजना असो, मुद्रा लोन असो, काश्मीर, जे काश्मीर आज भारतात असून भारतात नव्हतं, 370 कलममुळं तिथली परिस्थिती काय होती. आज कोणीही काश्मीरवरती ब्लॉग पहा, YouTubeवरती काश्मीरी तरुणांचे ब्लॉग आहेत, त्याच्यावरती तुम्ही पहा. ते तरुण सांगतात आम्ही आजपर्यंत दगड फेकायचे 500 रुपये मिळायचे आम्हाला, आज आम्ही दगड सोडून दिलेत आणि व्यवसाय असेल किंवा कोणत्याही नोकरीच्या दृष्टीने आज त्यांना तिथे सन्मान मिळला जातो. मग हा विचार आपल्यासारख्या तरुणांनी काय केला नाही पाहिजे. मुद्रा लोन असेल, यापूर्वी व्यवसाय करायचा मला समजा रोजगार नाही आहे, समजा मी जॉबला कुठे नाही आहे, मला रोजगार करायचा आहे, पूर्वी 5 लाख होतं, आता 10 लाख, आता पुढच्या टर्ममध्ये 20 लाख रुपये रोजगारासाठी तुम्हाला मिळणार आहेत. हा विचार कुठेतरी केला पाहिजे. काही दिवसापूर्वी समजा आज महाडीबीटी जनधन योजना आहे, जनधन योजनेमधून तुम्हा लोकांना प्रत्येकाला बँकेमध्ये खातं खोलण्यात आलं. आज परिस्थिती आहे DBT पोर्टलमार्फत तुमच्या आधार नंबरवरती तुमचे पैसे ट्रान्सफर होतात. राजीव गांधींनी स्वातंत्र्य दिनाच्या एका सभेमध्ये उद्देशून सांगितलं होतं, मी जर रुपये पाठवला वरून तर सर्वसामान्य माणसाच्या खिशामध्ये फक्त 20 पैसे येत होते. काय येत होते तर ही सरकारी यंत्रणा जी होती ती भ्रष्ट झाली होती. आज त्या गोष्टीला कुठेतरी आळा बसलेला आहे. या 10 वर्षामध्ये तालुक्याने अनुभवलं असेल, आपण कुठेही काम करायला गेलो तर आपल्याला पहिल्यापेक्षा कमी चिरीमिरी द्यावं लागते. ही सत्य परिस्थिती आहे. आपण या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. पुढचा उमेदवार काय आहे काय आहे याच्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही. आपण काय सक्षम केलं या देशासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. कोण काय करतं याच्यापेक्षा आपण काय करतोय, आपण काय केले हे सर्वसामान्य लोकांपर्यंत सर्व कार्यकर्त्यांनी पोहोचवणं खूप गरजेचं आहे. समजा आज ट्रिपल तलाक आहे, मला कोणत्या याच्यावरती धर्मावरती बोट ठेवायचं नाही, परंतु ट्रिपल तलाक ही पद्धत खूप गुन्हास्पद होती हे कुणालाही माहिती नाही. आज त्या ज्या ज्या समाजासाठी ही घटना झालेली त्यातील स्त्रियांना त्याचा अभिमान आहे. ही गोष्ट आपण सांगू शकत नाही का?
सांगायला पाहिजे ना. आज परदेशामध्ये मोदी नावाचा डंका वाजतो. का वाजतो? ऑस्ट्रेलियामध्ये गेलं तर बॉस बोललं जातं. आज परदेशी गोष्टींमध्ये किंवा परदेशी पाहुणे आले तर पूर्वी ताजमहाल दिला जायचा काँग्रेसच्या काळामध्ये. ताजमहाल ही भारताची संस्कृती नाही आहे. भारताची संस्कृती ही नालंदा विश्वविद्यापीठ किंवा मोहनजोदडो यासारख्या गोष्टी भारताच्या संस्कृतीच्या पाऊल खुणा आहेत. आज कोणताही परदेशी पाहुणा आला तर मोदी सरकार त्यांना ताजमहालऐवजी भगवद्गीता दिली जाते. ही आपली संस्कृती आहे. आपली संस्कृती कुठेतरी टिकवण्याचा प्रयत्न केला जातो. या ठिकाणी भारत विश्वगुरू बनवायचा आहे. मग विश्वगुरू बनवताना मोगलांच्या आधी भारत होता ना अस्तित्वात, का नव्हता? समजा जनपद होती, 10 जनपद असतील, किती त्या काळची ती जनपद असतील, मग ती जनपद त्यावेळेस हिंदू होती कोणती होती तो विषय नाही माझा, परंतु त्यावेळेस एक सांस्कृतिक वारसा होता भारताला. मोगलांच्या आक्रमणानंतर किंवा ख्रिश्चनांच्या आक्रमणानंतर हा वारसा एक प्रकारे लोप पावत गेला. त्यानंतर 1947 साली भारत स्वतंत्र झाला, भारतात लोकशाही प्रस्थापित झाली. ठीक आहे, प्रस्थापित झाली. त्यानंतरचे शिक्षणमंत्री कोण होते आपल्याला? पूर्ण देशाचे शिक्षणमंत्री पहिले 5 वेळा वेगळ्या पद्धतीने होते. त्यांनी आपली NCERTची पुस्तके असेल, आपला इतिहास असेल, हा कुठेतरी नामशेष केला आणि पदरचा इतिहास घुसवला गेला. आपण याच्याकडे लक्ष दिलं नाही. आज आपल्याला ह्या गोष्टी का आता आज सोशल मीडियाला आला म्हणून आपल्याला ह्या गोष्टी माहिती व्हायला लागल्यात हळूहळू. असो, त्या गोष्टींबद्दल नाही, परंतु आज भारत 12व्या स्थानावरती आर्थिकदृष्ट्या होता, आज तो कुठेतरी 5व्या स्थानावरती आला. या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे ना. हो ठीक आहे, थोडीशी धोरणं कोणाची थोडीशी एक समजा माणूस पुढे चालला तर त्याला मागे ओढणारे असतात काही धोरणं. एखादं धोरण एखाद्या गटाला, एखाद्या समजा उघड बोलतो, चला आज बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आमच्या कांद्याला बाजार नाही, आमच्या
लाईटी फुकाट आहे, लाईटी फुकाट आहे. आता कुठं बिल आले?
हो सांगतो सांगतो तेच सांगायचं आहे मला. कांद्याला बाजार नाही आहे, दुधाला बाजार नाही आहे, माझ्या शेतीमालाला भाव नाही आहे. मी एक शेतकरी आहे तुमच्यासारखाच, मी काही कुठं कुठं नोकरी धंद्यावाला माणूस नाही आहे. खरं सांगा, तुमचा माल ज्यावेळेस शेतीमध्ये समजा गेल्या वर्षी ह्याच टायमाला एक्सपोर्ट चालू होतं का नव्हतं चालू? चालू होतं. त्यावेळेस बाजार काय होता हो? 8-9 रुपये किलो होता. आज एक्सपोर्ट बंद असून आता चालू झालं समजा, पण एक 10-12 दिवसापूर्वी चालू झाला, पण याच्या आधीचा मार्केट काय होतं? 15, 60 किंवा 17 रुपये. मी स्वतः कांदे घातलेत, मी 25 रुपयांनी कांदे घातले. मला काय वाईट वाटत नाही का? मलाही वाटतं माझा बाजार 500 रुपये व्हावं, पण माझं भागलंय ना त्यामध्ये, माझा जमा खर्च जाऊन भागते. हा विचार करा तुम्ही. आज तुम्हाला शेतकऱ्यांना लाईट, तुम्हाला कोणी बिलं तोडायला आली? तुमचे लाईट बिल तोडायला आले, लाईटी तोडायला आले, मोटरचे कनेक्शन नाही आलेलं. या पिंपळगाव जोगा कॅनॉलला पूर्वी हेड टू टेल पाणी मिळायचं, आपल्यापर्यंत येईपर्यंत पाणी जात होतं. याच कॉलेजमध्ये मिटिंग झाली, त्याबद्दल इथेच शब्द दिला होता दादांनी. आणि आता टेल टू हेड सुरू झालं. आज तुम्हाला कुठेही पाहण्यासाठी वणवण करावं नाही लागत. मी कळसगाव पाण्याच्या खालीचे, पाटाच्या खालीचे, मला त्याचा अनुभव आहे. असो, या ठिकाणी फक्त आपल्या सर्वांना या ठिकाणी एक विनंती आहे माझी, ही निवडणूक देशाची आहे. या ठिकाणी पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा गावातले ग्रामपंचायतची निवडणूक नाही. त्यामुळे तुम्ही काय करा, देशाचा विचार करा. आज भारताची प्रगती पुढे चालली. 10 वर्षापूर्वीचा भारत काय होता, आज प्रत्येक गरिबाला रेशनवरती मोफत धान्य आहे. कुणालाही या ठिकाणी जी गरीब कल्याण योजना आहे अन्नधान्याची, ती जर यावेळी टर्मला मोदी सरकार आलं, येणारच आलं तर परत 5 वर्षासाठी परत पुढे वाढवलेली आहे. या गोष्टींचा आपण विचार करा. असो, सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये खासदारांची कामं झालेली आहेत, नाही झाले असं कोणी म्हणू शकत नाही. माझ्या गावामध्ये झालेली आहेत आणि झालेली आहेत. सर्वांना विनंती आहे, पुढच्या उमेदवारांनी फक्त नारळ फोडलेत कामांचे, ह्याच कामांचे नारळ फोडलेले आहेत जे खासदारांकडून मंजूर झाले. दाते सरांनी आमच्या गावामध्ये लक्ष घातलेले आहे, आम्हाला माहिती आहे कोणाची कामं कोणाकडून मंजूर झालेली आहेत. असो, तो प्रशासकीय भाग असेल, परंतु मंजूर करणारे माणसं वेगळी राहिली, नारळ फोडणारी माणसं वेगळी राहिलेली आहेत. सर्वांनी याचा विचार करा. आपल्याला तालुका आणि नगर दक्षिण म्हणजे जिल्हाच थोडक्यात हा प्रगतीपथावर न्यायचा असेल तर दादांशिवाय पर्याय नाही. येत्या 13 तारखेला कमळाच्या चिन्हावरती मतदान करा, सुजयदादांना निवडून द्या. सुजयदादांना निवडून देतो म्हणजे आपण मोदींनाच निवडून देतोय हा विचार करा. आपल्या पुढे उमेदवार कोण आहे यापेक्षा आपण वरती केंद्रामध्ये मोदी सरकार पाहतोय याचा आपण विचार करा. धन्यवाद. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, आपल्या सर्वांचं धन्यवाद.